नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या sanskarsetu या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय आहे पालकत्व बदलतंय. आता फक्त आई बाबांनी सांगितलं म्हणजे तो शेवटचा शब्द, तेच बरोबर आहे हा जमाना राहिलेला नाही. आजची मुलं वेगळी आहेत आणि त्यांचं पालनपोषण करण्याच्या पद्धती देखील वेगवेगळ्या आहेत. चला तर मग आज आपण पाहूया दोन हजार पंचवीस मधले टॉप पॅरेंटिंग ट्रेंड्स जे प्रत्येक आई वडिलांनी फॉलो करायलाच हवेत. सर्वात पहिला ट्रेंड आहे Gentle Parenting, म्हणजेच ओरडायचं नाही बरं का. पूर्वी ओरडणं, शिक्षा करणं हे खूप कॉमन मानलं जायचं, पण हा जेंटल पॅरेंटिंगचा जमाना आहे. Gentle Parenting कसं करावं? सर्वात पहिलं, शांत राहून संवाद साधा. मुलांना मोठ्या आवाजात न बोलता, न ओरडता शांत आवाजात त्यांच्याशी बोला. तसेच मुलांच्या भावनांना महत्त्व द्या, त्यांचे म्हणणे समजून घ्या. शिस्त म्हणजे शिक्षा नाही. त्यांना चुकीची गोष्ट नक्की समजावून सांगा आणि त्यांना पर्याय देखील द्या. दुसरा ट्रेंड आहे Digital Detox. स्क्रीन कमी करा. मोबाईल आणि टी व्हीने मुलांचं बालपण बदलले, त्यामुळे Digital Detox हा पॅरेंटिंग ट्रेंड खूप महत्त्वाचा आहे. आता मुलांचं स्क्रीन टाइम कसं कमी करावं? मुलांना ठराविक टाइमच स्क्रीन टाइम द्या. त्यासाठी व्यवस्थित आणि योग्य असे नियम बनवा. मुलांना पुस्तकाशी कनेक्ट करा. त्यांना छान बागेत, ग्राउंडमध्ये खेळायला द्या. तुम्ही देखील त्यांच्यासोबत खेळा. आणि सर्वात महत्त्वाचं जे मी नेहमी सांगते, तुम्ही एक आदर्श उदाहरण बना. तुम्ही जर तुमचा स्क्रीन टाइम कमी केला तर मुलांचा स्क्रीन टाइम आपोआपच कमी होऊन जाईल. तिसरा ट्रेंड आहे Positive Discipline, म्हणजेच प्रेमाने शिस्त लावा. आजकालच्या मुलांना शिक्षा नाही तर प्रेमाने समजावून सांगणं खूप जास्त प्रभावी ठरतं. आता तुम्ही म्हणाल, हा Positive Discipline म्हणजे नेमकं काय? तेही सांगते. Education over punishment. मुलांना चुकांसाठी न ओरडता त्यांना त्यांच्या चुका समजावून सांगा. त्याचप्रमाणे मुलांना जबाबदारी शिकवा. त्यांना त्यांचे छोटे छोटे निर्णय स्वतः घेऊ द्या. त्यांच्या भावनांना महत्त्व द्या. तुला काय वाटतं, तुला या विषयावर तुझं मत द्यायचं आहे का, आणि ते मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे देखील त्याच्याशी बोला. पुढचा पॅरेंटिंग ट्रेंड आहे माइंडफुल पॅरेंटिंग, म्हणजेच तणावमुक्त पालकत्व. पॅरेंटिंग म्हणजे फक्त नो म्हणणे महत्त्वाचे नाही, तर मुलांसोबत प्रेझेंट राहणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. माइंडफुल पॅरेंटिंग कसं कराल बरं?
तर त्यासाठी मुलांसोबत वेळ घालवा, त्यांच्याशी खेळा, त्यांच्याशी बोला, त्यांच्या छोट्या छोट्या आनंदात तुम्ही सहभागी व्हा, त्यांना उत्साह दाखवा. तुम्ही देखील त्यांच्यासारखेच आहात, त्यांच्याप्रमाणेच उत्साही आहात हे देखील मुलांना समजावून सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हीही शांत राहा. तुम्ही जे कराल तेच तुमची मुलं पाहतात. त्यामुळे तुम्ही जर संयम ठेवला तर मुलं देखील आपोआप शांत होतील. शेवटचा ट्रेंड आहे कॉन्शियस पॅरेंटिंग, म्हणजेच समाजासाठी एक जबाबदार मूल घडवा. आजचं पॅरेंटिंग फक्त अभ्यासावर नाही तर जबाबदारी शिकवण्यावर देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कॉन्शियस पॅरेंटिंग म्हणजे काय बरं? मुलांना एम्पॅथी शिकवा, त्यांना इतरांबद्दल सहानुभूती वाटेल असे प्रसंग निर्माण करा आणि त्यांना शिकवा. सामाजिक जबाबदारी शिकवा, त्यांना घरातील छोटी छोटी कामं करू द्या, त्यांना दान करायला शिकवा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही उदाहरण बना. तुम्ही जसे वागाल तशीच तुमची मुलं देखील वागतील. त्यामुळे तुम्ही समाजाप्रती तुमचं दायित्व योग्य पद्धतीने पार पाडा, तुमची मुलं देखील तेच शिकतील. पॅरेंटिंग आता एका नवीन टप्प्यावर पोहोचलेलं आहे. स्मार्ट पॅरेंटिंग म्हणजे फक्त मुलांना आज्ञा देणं नाही, तर त्यांच्यासोबत तुम्ही देखील शिकणं आहे. तर मग आजच्या पॅरेंटिंग ट्रेंड्सपैकी तुम्ही कोणता ट्रेंड पहिल्यांदा फॉलो करणार हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच पॅरेंटिंग टिप्स आणि ट्रेंड्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.